आमच्या उरकला दाबून धरलं आम्ही आमच्या माणसांना. स्वतः वैयक्तिक डोळ्यांनी आम्ही दोघींनी वाघाला बाळ उचलताना आम्ही बघितले. त्या दिवशी कळवळून मी म्हणत होते, पिंजरा येऊ द्या पण पिंजरा नाही. तुमच्या हलगर्जीमुळे आज परत आमचं बाळ गेलेलं आहे आणि परत आजही अशी हलगर्जीपणा केलं तर आज दुसरं तिसरं बाळ परत जाणार आहे. आज एक आई इथं बसली कळवळून, 9 महिने पोटात वाढलेलं लेकरू तिचा आज मृतदेह कुठे आहे? हॉस्पिटलमध्ये.
शेतीत काम करायचं का नाही ते सांगा आम्हाला. आम्हाला शेतीत काम करायचं का नाही आम्हाला हे सांगा. आम्ही वावरात काम कसं करायचं? हा? आम्ही गायला खायला कसं कापायचं हे सांगा. आम्हाला फक्त हा प्रश्न पाहिजे तुमचा. कोणी असू दे अधिकारी, आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही. आम्ही वावरात काम करायचं, खुरपायचं का कांदा लावायचं का बांधाचं गवत कापायचं, हा प्रश्न आम्हाला पाहिला. आमची लेकरं सांभाळायची काम आहे. काय करायचं? बारीक बारीक पोरं आम्ही अशी सांभाळ ठेवायची का वाघाच्या तोंडात द्यायला? तुम्ही हा प्रश्न टाका. ही माऊली आज आमच्या कालच्या धरून आमच्या डोळ्यात पाणी, आम्ही अन्न खाल्लं नाही. ही बाकीची लता लता खात्यात, ही खायला पाणी प्यायला आलात का इथं? ही फक्त मजा बघायला आलेली लोक आहेत. यांचं आम्हाला काही घेणं देणं नाही. आम्हाला आमच्या बाळाचा न्याय पाहिजे. ह्या माऊलीच्या रपा रप डोळ्यातून पाणी येत आहे. आम्ही म्हणतोय बाई नको, शांत म्हणजे आंदोलन जास्त वेळ ठेवायचंय आपल्याला, न्याय मागायचा आहे आम्हाला. न्याय द्या आम्हाला, न्याय. आम्हाला काही कळत नाही. walase patil असू, मंत्री खासदार असो, आम्हाला कोणी काय घेत नाही. आम्हाला या बाईचा न्याय बाळासाठी द्यायचा आहे. आता माऊली 9 महिने पोटात बाळ वाढवलंय, त्याच्या वेदना ज्या कळत आहेत त्या बाळाला समजतील. यांना बाकीच्या खासदारांना काही गरज नाही, मंत्र्या तंत्र्यांचं काही आम्हाला ज्ञान करायचं नाही. आम्ही शेतकऱ्यांनी काम कसं करायचं हे ठरवा. आम्ही शेतकऱ्यांनी, तुम्ही म्हणणार ऊस नका लावू, अरे आम्ही काय खायचं गरिबांनी? ज्याला एक बाई काम घ्यायची परिस्थिती नाही त्यांनी चार बाई घेऊन काम करायचं का? तुम्ही हे खुर्चीत बसून काम नका सांगू आम्हाला. तुम्ही काय करणार आहे हा न्याय द्या आम्हाला पहिला. तुम्ही आज म्हणणार वाघ वाघ, पण आम्हाला आज घरी जाऊन काम करायचं. आम्ही सकाळपासून 8 वाजल्यापासून इथं आहे. मग आमची चित्रा उपाशी का? आम्ही पोरं कोणला घरी? हा, ह्या बाईची पोरं आहे पिंजऱ्याच्या आत. ह्या पोराचं काय करायचं? पोरं घरी रडत येतात. तुम्ही हा न्याय द्या पहिला, तरच आम्ही इथून उठणार नाही. तर आम्ही पोरं पोरं इथं घेऊन येऊ पोरं, त्याशिवाय आम्ही इथं उठणार नाही. आमच्या जीवाचं काय व्हायचंय ते होऊ द्या. काय परिस्थिती ना ती पाहिजे आम्हाला तिथं सांगा, तरच आम्ही इथून उठू, नाही तर आम्ही उठू शकत नाही. तुम्ही म्हणता ना वाकून काम करायचं नाही, मोबाईल घालत हातात मोबाईल घ्यायचा का गाडी वाजवायची, हे शेतकऱ्याला सांगा पहिलं वाक्य. रस्त्याने गाडी जाती, माझा गेट आहे, सगळ्यांची परिस्थिती गेटवर नाही. माझ्या गेटवरून कडकडाने रात्रीच्या 2 वाजेपर्यंत मी माझ्या बघत गेट कडकडाने वाहक पळते. हा, ही परिस्थिती सगळ्यांना का?
माझं गेट आहे, मी समजा केला खर्च, कर्ज केलं म्या, हे कर्जाचा डोजा माझ्या वाकडे आहे ना, हे मंत्र्यांना नाही कळत. हा? हे कर्ज माझं आहे ना, मी आत्महत्या करते ना हा? कर्जासाठी. हे नाही कळत का बाकीच्यांना? हे कशासाठी चाललंय हे राजकारण? हे आज आमची बाळं पोटची जातात, हाताला वाटत 9 महिन्याच्या आणि पोटात वाढवले त्यांनी, अशी लोकांच्या वाघाच्या पिंजऱ्याच्या याच्यातली नाही जायची. हा, तुम्ही विचार करा ना, हा बाळ जर आज आपल्या डोळ्यात जाते, हा कशासाठी बाळाचा जीव वाढवला जातोय? हा, हाताला बोटाला धरून लेकरू कामाला लागायला आले. ही बाई कांदा भरती, कांदा भरता भरता गायला चारा घालायसाठी पोर घरी पाठवले. ही बाई एकटी, तिला विश्वास बसायला म्हणजे नाही का आताच माझं बाळ माझ्यापासून गेलंय, हे शक्य नाही. तिचा विश्वास बसत नाही. अक्षरशः डोळ्यातून ढसढसा पाणी येते आमच्या, तिच्या जसा डोळ्यातून येते तसे आम्ही पण आईचे ना. हे वाक्य तुम्ही कळून घ्या. हे का नाही कळत? आज आम्ही शिवायला गेल्यापासून रडतोय, हे का नाही वरती कळत?